नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य आणि दिव्य असे विंग येथे मित्रांनो बैलगाडा शर्यती आयोजन आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये बरेच नामवंत नंदी येणार आहेत. मित्रांनो, सर्वांना पडलेला प्रश्न म्हणजे आज बकासुर नक्की येणार का नाही? मित्रांनो, आधी बकासुर या मैदानावर येणार होता, पण मित्रांनो अचानकपणे पैरा कॅन्सल झाला असल्यामुळे बकासुर आज मैदानामध्ये पळणार नाही. मग मित्रांनो, या मैदानामध्ये कोणते नामवंत नंदी येणार, त्यांचे पैरे. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये खास पायरा म्हणजे pistan बावीस अकरा आणि सातारा एक्सप्रेस balma हा मित्रांनो पायरा आजच्या विंग मैदानासाठी झालेला आहे. मित्रांनो, जोरदार अशी गाडी आज पळताना दिसणार आहे. मित्रांनो, pistan आणि balma यांना विंग मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, हा पायरा पहिल्यांदा झाला आहे, तर पाहूया गाडी कशी पळते.